नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. आनंद दिघे प्रतिष्ठान आयोजित चैत्र नवरात्र उत्सवाला मान्यवरांची हजेरी. पाचपाखाडी येथील सोसायटीच्या पार्किंगमधील गाड्यांना लागली अचानक आग आणि महापालिका बिल्डरला मदत करत असल्याचा सामाजिक कार्यकर्त्या अंजली यांचा आरोप. सालाबादाप्रमाणे यंदाही धर्मवीर श्री आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीनं ठाणे पूर्व परिसरातील श्री संत तुकाराम महाराज मैदानावर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारानं श्री अंबेमा चैत्र नवरात्रोत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलंय. या चैत्र नवरात्रोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी मंगळवारी गर्जा महाराष्ट्र माझा आपली मराठी परंपरा या गाण्यांच्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेला उपस्थित भाविक भक्तांनीही मोठ्या उत्साहात सुरात सूर मिसळत गाणी गायली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली चैत्र नवरात्रीच्या नऊ दिवसात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. यात दररोज महायज्ञासोबतच महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलं असून देवीच्या दर्शनासाठी भाविकांनी अलोट गर्दी केली. तसंच महाप्रसादाचा आणि महाभंडाऱ्याचा देखील लाभ हजारो भक्तगण दररोज घेत आहेत. या कार्यक्रम ठिकाणी एकनाथ शिंदे यांचे वडील संभाजी शिंदे, पत्नी लता शिंदे, बंधू माजी नगरसेवक प्रकाश शिंदे, माजी आमदार रवी फाटक, कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, ग्रामीण जिल्हा प्रमुख प्रकाश पाटील, माजी नगरसेवक मनोज शिंदे, प्रवक्ते राहुल लोंढे आणि परिवहन समिती माजी सभापती आणि शिवसेना सचिव विलास जोशी, परिवहन सदस्य जयप्रकाश कोटवानी, राजस्थान प्रगती मंडळाचे अध्यक्ष राकेश मोदी आणि इतर मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते, भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळेला विलास जोशी आणि प्रकाश कोटवानी यांनी पत्रकारांशी बोलताना अधिक माहिती दिली.
आम्ही हे सगळं आजमावतो आहेत, परंतु काही व्यक्ती ज्या अशा आहेत ना की या उत्सवाला संपूर्णपणे योगदान देणारे आहेत आणि देवीचा आशीर्वाद त्यांना लाभतो. त्यांची तब्येत बरी नव्हती कोटवाणी साहेबांची, पण बघा देवीच्या आशीर्वादाने ते आता रात्रंदिवस इथे मेहनत करतायत. हे सगळं पवित्र वातावरण आणि देवीचा आशीर्वाद आहे हो. श्रद्धा पाहिजे मनातनं, श्रद्धापूर्वक वातावरण असलं ना की हे सर्व लाभतं. आणि नऊच्या नऊ दिवस रामनवमीपर्यंत हे सगळं असंच चालतं. रामनवमीच्या दिवशी तिथे केवढा मोठा भंडारा बाहेर होतो. रोज तर इथे चालू आहेच, पण रामनवमीच्या दिवशी आणखी मोठा भंडारा. आणि मग जशी आगमनाची मिरवणूक अत्यंत शांत आणि अगदी ढोल ताशांच्या गजरामध्ये, परंतु अत्यंत शिस्तीने अशी जी आगमनाची मिरवणूक, तसेच विसर्जनाची मिरवणूक तलावपाळीवरती जाते. केवढे हजारो लोक त्याच्यात सामावे सामावलेले असतात. खूप छान वातावरण असतं, आम्हाला खूप बरं वाटतं. शुभेच्छा.
ठाण्यातील पाचपाखाडी येथील नवरामराज्य सोसायटीच्या आवारात उभ्या असलेल्या पाच वाहनांना अचानक आग लागल्याची घटना आज पहाटेच्या सुमारास घडली. ही माहिती पोलीस हवालदार सतीश आव्हाड यांनी आपत्ती व्यवस्थापन कक्षाला दिल्यानंतर तातडीनं अग्निशमन दल आणि आपत्ती व्यवस्थापन पथक घटनास्थळी दाखल झालं. ही आग पहाटे अडीच वाजण्याच्या सुमारास लागली होती. घटनास्थळी नौपाडा पोलीस, आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी आणि अग्निशमन दलाचे जवान एका फायर इंजिन आणि रेस्क्यू वाहनासह दाखल झाले. सुमारे अर्ध्या तासाच्या प्रयत्नानंतर पहाटे तीन वाजता आग पूर्णपणे विझवण्यात आली. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र आग लागल्यामुळे तळ अधिक तीन मजली इमारतीच्या पहिल्या मजल्यावरील एका फ्लॅटच्या खिडकीवरील लाकडी प्लायवूड जळाले. या आगीत चार दुचाकी आणि एक चारचाकी वाहन जळून खाक झालं. आग लागण्याचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नसून पोलिसांनी या घटनेचा अधिक तपास सुरू केला आहे. ठाण्यात ज्या इमारतींचा पुनर्विकास बिल्डरला करावासा वाटतो आणि तो पुनर्विकासासाठी ज्या इमारतीवर बोट ठेवतो त्या इमारतीच्या पुनर्विकासाकरता ठाणे महापालिका संबंधित बिल्डरला मदत करते, असा गंभीर आरोप सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी ठाण्यात पत्रकारांशी बोलताना केलाय. कोपरी कॉलनीमधील इमारत क्रमांक सोळा ही अतिधोकादायक झाल्याचं सांगत पालिकेनं ती इमारत जमीनदोस्त केली. त्यामुळे येथील रहिवासी बेघर झाले असून याबाबत सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. या चर्चेनंतर दमानिया यांनी पत्रकारांशी संवाद साधला. कोपरी कॉलनीमधील सोळा क्रमांकाच्या इमारतीत एकूण छत्तीस रहिवासी होते. त्यापैकी सतरा जण बिल्डर विरोधात लढत होते. त्यांना बेघर करण्यात आले, तर एकोणीस जण बिल्डर सोबत होते. त्यांना बिल्डरनं गेले पाच महिने भाडं दिलेलं नाही. ही बाब आयुक्त राव यांच्या निदर्शनास आणून देत बेघर झालेल्या लोकांच्या राहण्याची व्यवस्था करण्याची मागणी केली. ही मागणी त्यांनी मान्य केली आहे, असं दमानिया यांनी सांगितलं. नियमानुसार सी वन श्रेणीमध्ये इमारत असेल तर इमारत पाडून पुनर्विकास करण्यास हरकत नाही, परंतु ठाण्यात ज्या इमारतींचा पुनर्विकास बिल्डरला करावासा वाटतो आणि तो पुनर्विकासासाठी ज्या इमारतीवर बोट ठेवतो त्या इमारतीच्या पुनर्विकासाकरता ठाणे महापालिका संबंधित बिल्डरला मदत करते, असा गंभीर आरोप करत असत असाच प्रकार कोपरी कॉलनीतील सोळा क्रमांकाच्या इमारतीच्या बाबत घडला असल्याचं त्यांनी सांगितलं. बिल्डरनं चौदा आणि पंधरा क्रमांकाच्या इमारतीचा पुनर्विकास केल्यानंतर त्यांना सोळा क्रमांकाच्या इमारतीचा पुनर्विकास करायचं ठरवताच ती इमारत सी वन श्रेणीमध्ये दाखवण्यात आली. दोन हजार तेवीसच्या अहवालानुसार ही इमारत सी टू बी या श्रेणीमध्ये होती, असा आरोपही त्यांनी केला आहे.
घरी आले आणि त्यांनी त्यांची पूर्ण जी कहाणी होती ती सांगितली. कोर्टच्या ज्या ऑर्डर्स होत्या त्या देखील मी बघितल्या आणि त्यानंतर मी सौरभ राव जे ठाणे म्युनिसिपल कमिशनर आहेत त्यांच्याशी माझी चर्चा झाली. तर आत्ता साडेचार वाजता माझी त्यांच्याबरोबर मीटिंग आहे. आत्ताच्या खटकेला जे माझ्या मागे बिल्डिंग आहे त्या अशा अनेक म्हणजे हे मोडस ऑपरेंडी झालं आहे ठाण्यामध्ये की बिल्डिंगना सी वन कॅटेगरीमध्ये डिक्लेअर करायचं आणि ते सगळेचे सगळे बिल्डर्स यांचं टी एम सीशी असलेलं इतकं उत्तम गणित आहे की आज आपण बघताय माझ्या मागे असलेली ही सगळी लोकं बेघर झालेली आहेत, त्यांचं बिल्डिंग असं तोडून टाकण्यात आलेलं आहे आणि आत्ताच्या घटकेला ना त्यांना जो बिल्डर आहे त्याच्या याच्या बाजूची दोन बिल्डिंग्स मी तर आपल्याला विनंती करते ती सुद्धा फुटेज तुम्ही तुमच्या चॅनल्सवर दाखवा. त्याच्यापैकी एक बिल्डिंगमध्ये सात माळ्यांची त्यांच्याकडे ओसी आहे, वरचे सगळे अनधिकृत आहेत. त्याच्या बाजूच्या बिल्डिंगमध्ये पहिल्या आठ माळ्यांचा त्यांच्याकडे सी सी आहे, वरचा नववा मजला आता पुन्हा विदाऊट सी सी त्यांनी उभा केला आहे. टी एम सीला हे दिसत नाही आणि ही गत खूप बिल्डिंग्सची आहे. आणि मग शेवटी कोर्टाकडनं जेव्हा ऑर्डर्स येतात की हे बिल्डिंग तोडून टाका, असं जे काम होतंय, टी एम सीचा जो अंधाधुंद कारभार चाललाय तो कुणामुळे चाललाय, त्याच्यात ह्या सगळ्या राजकारण्यांचे काय रोल आहेत हे खरंच मला बोलायला भाग पाडू नका. हे सगळं जे आहे ते थेर बंद झाले पाहिजेत. आणि या बिल्डिंग नंबर सोळाचे आणि या बाजूचे दोन बिल्डिंगचे जे बिल्डर आहेत त्यांना मी ताकीद देते की आता हे थेर बास, आता लोकांसाठी लढायला आम्ही उभे राहू आणि हे तुमचे झालेले जे धंदे आहेत ते बंद पाडू.
ठाणे महापालिकेनं सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये आठशे दहा कोटी रुपये इतका विक्रमी मालमत्ता कर संकलित केला आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरता आठशे पन्नास कोटी रुपये एवढा मालमत्ता कर संकलनासाठी अर्थसंकल्पीय उद्दिष्ट ठेवण्यात आलं होतं. या उद्दिष्टाच्या पंच्याण्णव टक्के एवढा मालमत्ता कर संकलित करण्यात पालिकेला यश मिळाले. पालिकेच्या उत्पन्नाचा मालमत्ता कर हा महत्त्वाचा स्रोत असल्यानं मालमत्ता कर विभागानं कर संकलनास वर्षभर विशेष प्रयत्न घेतलेत. त्यात मालमत्ता कराची देयकं करदात्यांना आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस ऑनलाईन लिंकच्या माध्यमातून दिली. मालमत्ता कराची देयकं प्रत्यक्षात प्रिंट करून करदात्यांना तात्काळ देण्यात आली. मालमत्ता कर जमा करण्यासाठी ऑनलाईन पद्धत उपलब्ध करून देण्यात आली. तसंच पालिकेच्या एकवीस संकलन केंद्रांपैकी कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची मुभा करदात्यांना देण्यात आली. तसंच संकलन केंद्रावर धनादेश, धनाकर्ष, A T M, debit card, credit कार्डद्वारे कर भरण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आला. करदात्यांना सुट्टीच्या दिवशी कर भरणं सोयीस्कर होण्यासाठी जानेवारी ते मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान सर्व शनिवार, रविवार तसंच सार्वजनिक सुट्ट्यांच्या दिवशी कर संकलन केंद्र सुरू ठेवण्यात आली. मालमत्ता कर भरण्यासाठी करदात्यांना रिक्षाच्या माध्यमातून जाहीर आवाहन करण्यात आलं. गृहनिर्माण संस्थेच्या सदस्यांना कर भरणं सोयीस्कर होण्यासाठी गृहनिर्माण संस्थेत मोबाईल व्हॅनच्या माध्यमातून शिबिरांचं नियोजन केलं. मालमत्ता कर भरण्यास करदात्यांना एस एम एसद्वारे स्मरण करून देण्यात आलं. तसंच ज्या करदात्यांनी विहित मुदतीत कर भरला नाही अशा करदात्यांच्या मालमत्तेवर वॉरंट बजावून जप्ती, सेवा खंडित आणि इतर कारवाई करण्यात आली.
मालमत्ता कर वसुलीबाबत आयुक्त सौरभ राव यांनी वरिष्ठ स्तरावर नियमित आढावा घेऊन मार्गदर्शन केलं. प्रभाग स्तरावरील उपायुक्त, सहाय्यक आयुक्त, करनिरीक्षक, वसुली लिपिक आणि सर्व कर्मचाऱ्यांनी मालमत्ता कर संकलनाकरता अथक प्रयत्न केले. मालमत्ता कराच्या प्रभावी वसुलीसाठी समाजमाध्यमं, प्रसारमाध्यमांचाही उपयोग झाल्याची माहिती उपायुक्त जीजी गोदेपुरे यांनी दिली. दोन हजार तेवीस चोवीस आर्थिक वर्षामध्ये सातशे दोन कोटी रुपये एवढ्या मालमत्ता कराचं संकलन झालं होतं. मागील वर्षाच्या तुलनेत ठाणे महापालिकेनं एकशे आठ कोटी रुपये इतका अधिक मालमत्ता कर वसूल केला आहे. राज्यातील वीज वितरण कंपन्यांकडून वहन शुल्काच्या नावाखाली दररोज अंदाजे तीस कोटीची वसुली केली जात असल्याचा आरोप ठाणे स्मॉल स्केल इंडस्ट्रीज असोसिएशननं केला आहे. वहन शुल्क बेकायदेशीर असून राज्याबाहेर कुठेही आकारलं जात नाही. तसंच वीज वितरण कंपनीकडून वहन शुल्काची माहितीही ताळेबंदामध्ये दाखवली जात नसल्याचा आरोप टिसानं केला आहे. राज्यभरात सुमारे साडेतीन कोटी ग्राहक महावितरण कंपनीचे आहेत. सर्व नागरिकांच्या विद्युत देयकांवर दर महिन्याला वीज वहन आकारणी केली जाते. हे वीज वहन आकार ग्राहकांच्या वीज वापरावर आहे, परंतु हे वीज वहन शुल्क आकारणी बेकायदेशीर असल्याचा आरोप Thane small scale industries association या संघटनेनं केला आहे. मंगळवारी संघटनेनं टिसा हाऊस येथे पत्रकार परिषद घेतली होती. या परिषदेला टिसाचे मानद महासचिव भावेश मारू, उपाध्यक्ष सुनील कुलकर्णी, कार्यकारी सचिव एकनाथ सोनवणे, टिसाचे विधितज्ञ समीर शिरोडकर, टिसाचे सदस्य तथा विद्युत विषयावरील तज्ज्ञ मंदार भट तसंच भिवंडी विभागाचे चेअरमन निनाद चेवंत उपस्थित होते. वीज कायदा दोन हजार तीनच्या धोरणाअंतर्गत ज्या ठिकाणी एखाद्या वीज वितरण कंपनीचा वीज पुरवठा होतो त्या भागात ग्राहकांनी इतर वीज पुरवठादार कंपनीकडून वीज पुरवठा घेतल्यास त्याला वीज वितरण कंपनी करण्यासाठी वीज वहन शुल्क आकारलं जातं. परंतु ठाणे किंवा आसपासच्या भागात वीज कंपनीकडून थेट वीज वितरण होतं असं असताना वहन शुल्क आकारलं जातं. दोन हजार सतरा नंतर वितरण कंपनीनं त्यांच्या ताळेबंदामध्ये वीज वहनद्वारे किती शुल्क जमा झालं याबाबतची माहिती दिलेली नाही. अंदाजे तीस कोटी रुपये दररोज वीज वहन या शुल्काद्वारे जमा होत असल्याचा आरोप मंदार भट यांनी केला. तसंच माहिती अधिकारामध्येही कोणतंही उत्तर नागरिकांना दिलं जात नाही असा आरोपही त्यांनी केला आहे. या वहन शुल्क विरोधात मुंबई उच्च न्यायालयात भट आणि भारतीय हॉटेल आणि रेस्टॉरंट्स असोसिएशन यांनी कायदेशीर लढाई सुरू केली. ग्राहकांमध्ये याबाबत जागरूकता येणं आवश्यक आहे, अन्यथा अशा प्रकारे कायदेशीर संस्थाच असे बेकायदेशीर वहन शुल्क वसुलीस पाठबळ देत राहणार का, असा प्रश्न टिसा या संघटनेनं विचारला आहे. श्री गोपीनेश्वर सांस्कृतिक न्यास ठाणे यांच्या वतीनं नववर्ष स्वागत यात्रेअंतर्गत विविध चित्ररथ सहभागी होत असतात. या चित्ररथांच्या माध्यमातून विविध सामाजिक सांस्कृतिक विषय मांडले जातात. त्यानिमित्तानं दरवर्षीप्रमाणे यंदा देखील चित्ररथांचे क्रमांक काढण्यात आलेत.
ठाणे शहरातील श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासच्या वतीनं हिंदू मराठी नववर्ष स्वागत यात्रेचं दरवर्षीप्रमाणे यंदाही आयोजन करण्यात आलं होतं. यंदाचं हे संस्थेचं पंचवीसावं वर्ष होतं. दरवर्षीप्रमाणे या यात्रेत विविध चित्ररथ सादर करण्यात आले होते. या चित्ररथांमध्ये यंदा संस्कृतीचा महाकुंभ आपले ठाणे आपली स्वागत यात्रा या संकल्पनेअंतर्गत सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, पर्यावरण अशा विविध विषयांवर आधारित असे साठहून अधिक चित्ररथ तयार करण्यात आले होते. दरवर्षीप्रमाणे चित्ररथांचे क्रमांक काढण्यात आलेत. यावर्षी कर्नाटक सांस्कृतिक मंच आणि दाक्षम जिम्नॅस्टिक यांना प्रथम क्रमांक विभागून देण्यात आलाय. यामध्ये दाक्षम जिम्नॅस्टिक यांनी प्रात्यक्षिकं सादर केली होती, तर सी के पी समाज चित्ररथास द्वितीय क्रमांक देण्यात आलाय. तृतीय क्रमांक टी जे एस बी सहकारी बँकेच्या चित्ररथास देण्यात आलाय. यामध्ये टी जे एस बी बँकेच्या वतीनं मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलाय. त्या अनुषंगानं मुळाक्षरं बाराखडी याचा अर्थशास्त्रासोबत असलेला संबंध उलगडून सांगणारा अनोखा चित्ररथ साकारला होता. तसंच जय मल्हार मंडळ, मावळी मंडळ, तेली समाज आणि ठाणे भारत सहकारी बँक यांना विशेष पुरस्कार देण्यात आलाय. त्याचप्रमाणे समर्थ भारत व्यासपीठ, एकलव्य क्रीडा मंडळ येऊर आणि ठाणे महापालिका शिक्षण विभाग या चित्ररथांना उत्तेजनार्थ देण्यात आलंय. यामध्ये समर्थ भारत व्यासपीठाच्या वतीनं चांगला स्पर्श आणि वाईट स्पर्शाचं महत्त्व लहान मुलांना पटवून देणारा चित्ररथ साकारण्यात आला होता. या स्पर्धेचं परीक्षण प्राध्यापक विजय जोशी यांनी तसंच विजयराज बोधनकर यांनी केलं. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. अशा ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. आनंद दिघे प्रतिष्ठान आयोजित चैत्र नवरात्र उत्सवाला मान्यवरांची हजेरी. पाचपाखाडी येथील सोसायटीच्या पार्किंगमधील गाड्यांना लागली अचानक आग आणि महापालिका बिल्डरला मदत करत असल्याचा सामाजिक कार्यकर्त्या अंजली यांचा आरोप. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईलेक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.